आणखी तीन वर्षांची भर पडली, तीस वर्षांची भर पडली तर अरविंद not out century होणार. इथे नातरापर्यंत सर्व फॅमिलीनं अरविंदाचं कौतुक केलं आणि फॅमिलीमध्ये ज्या गोष्टी आहेत इथं घडल्या गेल्या, सांगितल्या गेल्या. पण अरविंदचा जो मोठा गुण आहे तो अरविंद या गोव्याचा एक नाटककार आहे, ज्यानं नाटकं लिहून स्टेजवर सादर केलेली आहे. नाटकाचा नाटककार होणे फार कठीण आहे आणि ते काम अरविंद कोरगावकरने केले आहे. स्टेट बँकेमध्ये तो काम करत असताना आपल्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी घडतात त्याच्यावर लिखाण करणे म्हणजे नाटक, आणि नाटक हा प्रांत फार कठीण असतो, तो हाताळला अरविंदने आणि गोव्याची नाट्य परंपरा पुढे नेण्यासाठी अरविंदने मोठा साहित्याला हातभार लावलेला आहे. आणि अरविंद सारख्या एका हुनहुनरी कलाकाराला आज तुम्ही शुभेच्छा देत आहात. आपण त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत, आपण त्यांच्याबरोबर प्रीतिभोजन घेणार आहोत, पण अरविंद हा नाटककार म्हणून आपण त्याला जाणला पाहिजे. आणि कधी काळी अरविंदाची नाटकं आपण वाचावी, पाहावी आणि मग त्यातनं आताच आपल्या मी इथं नमूद केलं, एकदम सुस्वभावी शांत स्वभावाचा अरविंद. पण जेव्हा तुम्ही त्याचं नाटक बघे बघणार तेव्हा अरविंद काय आहे, किती स्ट्रॉंग आहे, कडक किती भाषा आहे. व्हिलनचा एक रोल जर त्या नाटकात टाकायचा असेल तर त्या अरविंदच्या तोंडची भाषा अथवा लेखणीची भाषा फार मोठी आहे. आणि आता तिथं आपले कमलाकर हुमरजकर की शब्दशारदा या वृत्तपत्राचे ते संपादक आणि त्याने ठरवलं आहे की अरविंद कोरगावकरचा आपल्या शब्दशारदा परिवारातर्फे इथे छोटासा सन्मानही होणार आहे. तेव्हा मी अरविंद कोरगावकरांना सत्तराव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. एकदम सगळं बोलत नाही, बोलायला गेलो तर तुम्हाला कंटाळा येणार. अरविंदचे किस्से खूप आहेत. नाटकातून व्हिलन तो हिरो या सगळ्या भूमिका करून अरविंदने आपलं नाव अजरामर केलेलं आहे. आणि कमलाकर हुमरजकर कुठे असतील तर त्यांनी इथं संपर्क साधावा. धन्यवाद.
Thank you very much sir.
नमस्कार, मी कमलाकर होडकर. आज आमचे मित्र अरविंद कोरगावकर यांचा सत्तरावा वाढदिवस. हा सत्तरावा वाढदिवस होताना आम्हाला एवढा आनंद होत आहे की हा वाढदिवसच नव्हे तर यांना आपले सर्व आपल्या आयुष्यातील जी किमया नोंद केली स्वीकारावी आणि आनंद लुटवावा. आज त्याच निमित्तानं शब्द शारदा परिवारातर्फे आम्ही त्याचा एक सत्कार करण्याचं आणि कुठेतरी गडबड करतोय जरा या या माईकची जरा व्यवस्था करावी आणि हा कार्यक्रम मी आम्ही लवकरात लवकर सादर करणार आहोत. तर मी आज इथं बसल्या बसल्या गोमंतकातून एक नाट्य कलाकार श्री चंद्रकांत हळणकर यांना मी विनंती करतो की त्यांना व्यासपीठावर यावं. चंद्रकांत हळणकर, त्याचप्रमाणे ध्रुव कुडाळकर यांनाही इथं व्यासपीठावर यावं. आमचे मित्र सत्कारमूर्ती श्री अरविंद शंभू कोरगावकर यांनी व्यासपीठावर यावं. त्यांच्या पत्नी सौ अपर्णा यांनी व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे आमचे मित्र महेश चव्हाण यांनी व्यासपीठावर यावं. मित्र दामोदर कुडाळकर यांनी व्यासपीठावर यावं. खास गोव्याला लावून आलेले आमचे मित्र गोविंद नाईक त्यांना विनंती करतो की त्यांना व्यासपीठावर यावं. आज जो सत्कार होत आहे त्याच्याबद्दल तुम्हाला मोठं सांगण्याची गरज नाही. आमचे मित्र अरविंद कोरगावकर हे एक सुपरिचित आहेत.
अपर्णा कोरगावकर जिथं असतील त्या कृपया इथं या व्यासपीठावर.
हा कार्यक्रम आम्ही लवकरात लवकर आहे. अरविंदाने आजपर्यंत गोव्यासाठी केलेले काम त्याची पोच पावती म्हणून आपले शब्द कमलाकर हुमरसकर यांचे अभिनंदनच आहे. म्हणजे सहपत्नीक अरविंद कोरगावकर याचा सन्मान होतो आहे. छोटेखानी का असेना पण हा मान सन्मान फार मोठा असतो. अशा व्यासपीठातून सर्व आपल्या कुटुंबियाबरोबर, मित्रांबरोबर, आप्त इष्ट सगळे सोयरे यांच्याबरोबर हा आनंदाचा उत्सव साजरा करणे म्हणजे आपल्यालाही तेवढाच आनंद आणि त्यांच्या कुटुंबालाही तेवढाच आनंद. ही फार मोठी अरविंद अरविंदाच्या आयुष्यात घडलेली घटना आहे. तेव्हा मी आपले हळणकर यांना विनंती करतो की त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करावा. फार मोठी गोष्ट, सपत्नीक जोडपं अशा पद्धतीने परमेश्वराच्या कृपेने त्यांच्या अंगावर शाल पडलेली आहे. ही परमेश्वराची कृपा आहे, ही परमेश्वराची माया आहे आणि तुम्ही बसलेल्या सर्वांची आपुलकी आणि आशीर्वाद आहे. त्यामुळे आज अरविंद आणि अपर्णा यांचा सन्मान या प्रकारे झालेला आहे. हे विद्येचं प्रतीक. अरविंदने विद्या गिरवली, नाटकं लिहिली, म्हणून शब्द शारदाने त्यांना ही शारदा अर्पण केलेली आहे.
हॅलो, आज हॅलो आयज आमचो अरविंद कोरगांवकर हो बालपणा पासून आमचो मित्र. खुबशीं वर्सां आमी बरोबर काडली आनी आमचे विष्णू संस्था, ओम श्री वस विष्णू संस्था कला संघ हितून आमी दोगांयनी खुबशें बरोबर काम केलें. अरविंदाचें सांगपाचें म्हणजे अरविंद आमचो भुरगेपणा पासून ते आमी बरोबर आसा. आज पर्यंत तेका जाली सत्तर वर्सां, म्हाका जाली बहात्तर वर्सां, पण आज पर्यंत आमी एक निश्ठेन, एक चित्तान, एक मतान बरोबर आसा. आनी अरविंदाचो बाबा शंभू कोरगांवकर म्हणटात पळय न्हय, तो आमचो नाटकाचो डायरेक्टर. एकुणशे एकोणऐंशी पासून ते एकुणशे अठ्ठ्यायंशी पासून तेणे आमकां डायरेक्शन दिलें. आमी मुळगांवां नाटकां करताले आनी त्या नाटकांनी म्हाजी भुमिका मुख्य आसली इतले वर्सां पर्यंत. त्याच्या नंतर ते आस्ते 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 जालें सोड, पण आज.